देवळाली गावात अनेक मोठमोठ्या समस्या, जे नागरिकांचे प्रश्न सोडवणार तोच पालिकेत राज करणार. देवळाली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रंगत येऊ लागली आहे. जो आमचे वेळेवर काम करेल, नागरिकांच्या समस्या जाणून घेईल आणि गावाचा विकास करेल असाच उमेदवार आम्ही निवडून देणार असल्याचं देवळालीतील नागरिकांनी म्हटलं आहे. देवळाली परिसरात बिबट्याची मोठ्या प्रमाणात दहशत आहे. देवळाली परिसरातील अनेक रस्त्यांना लाईटची व्यवस्था नसल्याने नागरिकांना रात्री दवाखाना असेल किंवा इतर महत्त्वाचं काही काम असेल तर जीव मुठीत धरून बाहेर पडावं लागत आहे. रस्त्यांना लाईट लावणारा उमेदवार पाहिजे, गावातील रस्ते खड्डेमुक्त झाले पाहिजे, गावाचा चांगला विकास झाला पाहिजे असाच उमेदवार निवडून यावा आणि अशाच उमेदवारांना आम्ही मतदान करणार असल्याचं देवळालीकरांनी म्हटलं आहे. आता मतदार राजा कोणाला कौल देतो हे 3 तारखेच्या निकालामध्येच कळणार आहे.
रस्ते तर खराबच आहेत, पण मुलांना पण येता जाता भीती पण आहे बिबट्याची, लाईट नाही आहे, रस्त्यांमध्ये खड्डे पण आहेत. येता जाता कोणाचा ॲक्सिडेंट झाला कुठं काय म्हणजे हे झालं तर लोकांना त्याचाही झाला पाहिजे थोडासा. नगरपालिकेचा माणूस आपल्या सेवेसाठी जे जागणार आहे तेच निवडून आला पाहिजे. असा माणूस निवडून आला पाहिजे की मुलांबाबतीत त्यांनी थोडीशी फॅसिलिटी घेतली पाहिजे, लाईट लावले पाहिजेत, रस्ते चांगले केले पाहिजेत आणि आपल्या गावासाठी पण त्यांचा विकास झाला पाहिजे.
खराब आहे, काही रस्ते चांगले. जिकडं बिबट्याचं वातावरण आहे ना तिकडं खराब रस्ते, जिकडं वातावरण नाही तिकडं चांगले रस्ते केलेले. तर मग असं म्हणणं की नाही का रस्त्यावर सगळीकडे लाईट पाहिजे. इकडून कारखान्याकडे रोड जातो खालून तर तिकडं काहीच लाईट नाही, तिकडं सगळा ऊस आहे. तर नाही का असं एक कार्यकर्ता निवडला पाहिजे की नाही त्यांनी सगळीकडे लाईट लावले पाहिजे.
हो नाही का आम्हाला यायला जायला तर ताण होतो, गाड्या खराब होता आणि आदळतात लई जरा जाताना. असा माणूस निवडून आला पाहिजे का त्यांनी नाही का सारे रस्ते हे केले पाहिजे, नीट केले पाहिजे, लाईटी बीट लावले पाहिजे. वाघाचं भीव जास्त इकडं.
कुठं कुठं लाईट नाही?
इथं कुठं लाईट नाही तिथं रस्त्याने. श्रद्धा हॉटेलच्या रोड नाही ते पाटाला कॅनल तिथं पण नाही. तर रस्त्याने लाईट नसल्यामुळे आम्हाला बिबट्याची पण भीती वाटत शाळेतून घरी जाताना. रात्रीच हिंडायला पण भीती वाटतं इकडं. माणूस निवडून आला पाहिजे का सारीकडे लाईट लागले पाहिजे रस्त्याने, रस्ते चांगले झाले पाहिजे.
सध्या या ठिकाणी जो आमचा खटकळी रोड आहे तो रोड जरा खराब झालेला आहे आणि त्यामुळं जे शाळेचे मुलं आणायला आम्हाला थोडाफार त्रास होत आहे, म्हणून शासनाने या ठिकाणी दखल घ्यावी ही नम्र विनंती करतो. त्यामध्ये मला काही कल्पना नाही, परंतु या ठिकाणी जे रस्ते आहे या आमच्या भागातले ते जरा खराब आहे. जर हे रोड जर पाहिला तर रस्ता खराब आहे, त्या ठिकाणी कोणी दखल घेत नाही आणि त्यामुळं जे या ठिकाणी ज्याच्याकडे कॉन्टॅक्ट आहे त्यांनी दखल घ्यावी असे मला वाटतं.
मला असं वाटतं की कोणी निवडून यावं, पण जो निवडून येणार आहे त्याने देवळाली प्रवरा जे शहर आहे, जे विकास करत आहे, तो जो करत आहे, जो काम करणारा आहे, तोच उमेदवार निवडून आला पाहिजे, मला असं वाटतं.
इकडं आमच्या इकडे ना, आम्ही आता शाळा सुटली तर आम्ही घरी चाललो होतो. आज लवकर शाळा सोडली म्हणून काही भीती नाही, नाही का. दररोज रात्री इथं बिबट्या बसतो. आमच्या रस्त्याला लाईटा नाही, नाही का. आम्हाला हिंडूशी वाटतं, पण मग लाईटा नाही, म्हणून लाईटा सहकार्य करा काही. आता मला काय माहिती नाही, निवडणूक चालू आहे, पण मग आता मला काही माहिती नाही, पण चांगला माणूस जर का निवडून आला तो लाईटा बसू शकतोय, म्हणून तुम्ही चांगला माणूस निवडून दाखवा. बस.
रस्त्याची खूप बिकट परिस्थिती आहे. शाळा सुटल्यानंतर रस्त्याने जाताना मुलांना पण अडचणी येतात, जे गाडीवर चालतात त्यांनाही अडचणी येतात. बरं, आता बिबट्याचं वातावरण आहे, त्या कारणामुळे शाळेला लवकर सुट्टी देतात. हाणारे मुलांना 4 वाजता सुट्टी देतात, पण तरीसुद्धा जातानासुद्धा भीती वाटते. रस्त्याचे तर खड्डेही खूप खूप प्रमाणामध्ये येवले लाईट लावले, लाईट तर पाहिजेच आहे. 6 वाजल्याच्या नंतर ह्या रस्त्याला कोणी चुकूनही पण जाण्याची हिंमत करत नाही, कारण की बिबट्याची भीती असते. बऱ्याचशा लोकांना ह्याकडेचे त्याकडेला बरेच बिबटे जाताना दिसलेत. छोटाले मुलं तर शाळेमध्ये जाऊ शकत नाही, त्या कारणामुळे 4 वाजता त्यांना सुट्टी करून एकही लाईट नाही आहे. येवले वस्ती ते चोळकी वस्तीपर्यंत एकही पण रस्त्याच्या कडेने लाईट नाही. आता ह्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये प्रत्येक ठिकाणी लाईट व्हावी ही अपेक्षा आहे. जो काम करणाराच त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं आपण कुठलंही निवेदन घेऊन गेलो तर आपल्या कामाची शाश्वती मिळावी असा कुठलाही उमेदवार तो निवडून यावा. मी कुठल्या पक्षाला नाही म्हणत किंवा हाच निवडून आला पाहिजे असं नाही बोलत, पण मग ह्या रस्त्याची दक्षता घ्यावी आणि होता येईल तेवढा हा रस्ता पूर्णत्वास न्यावा आणि लाईटची पण सोय ह्या रस्त्याने करावी.